ती आपल्या गेस्टी दिसता ना पुढे, तर त्याच्या पुढे पण गाडी लागलेली आहेत भरपूर नाक्यापर्यंत. आणि हे गाडी आहे बघा, अरा रा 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 रा, पूर्ण लाईन बघा कितपर्यंत आहे ती. जबरदस्त ट्रॅफिक, म्हणजे एवढा ट्रॅफिक ह्या बाजारात आहे ना, कमालच करूची लागत खरोखर. काकीकडे रोस्टेड काजूगर आहेत, काकी या नांदरुकची. तर हे रोस्टेड काजूगर घेऊन येईल या, 200 रुपये पॅकेट हा. आणि हे ओले आहेत काजू, हे बघा, हे पण ओले आहेत ना, ते कापून सुकवलेले आहेत. चौक्याच्या बाजारातलो आपलं नवीन आयटम हा यो खडा मीठ. हा ही गरियन काढलेली आहे बघा, ही गरीब हा ते का नाही नाही वडीत नाही गे, वडीत नाही. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय मी अक्षय नेरुरकर. मित्रांनो, मी आता कुठच्या ठिकाणी उभो असं तुमका नक्कीच समजलं असतला मागचा तुम्ही ठिकाण बघून. तर ह्या ज्या ठिकाणा ना सिंधुदुर्गवासियांका कोणाक माहीत नाही असा होऊचाच नाही. तर ज्यांका माहिती आहे त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा खयचा ठिकाण आता. तर मित्रांनो, आज तुमका इकडे कोण दिसत नाही, आज गर्दी कमी दिसता, पण पावसात ह्याच ठिकाणी ना पोलीस बंदोबस्त सुद्धा असता, ट्रॅफिक कंट्रोल करू की एवढी गर्दी असता. म्हणजे ताजा आपल्या मागे मंदिर दिसता ना कासारटाक्याचा, तिथपासून इथपर्यंत पूर्ण या ब्रिजपर्यंत पूर्ण इकडे गर्दीच गर्दी असता आणि लाईन पूर्ण लागलेली असतात दर्शनासाठी. तर ह्या कासारटाको जो आहे ना ह्यो चौक्याच्या बाजूकच हा. आणि आजचो आपलो मेन विषय बाजाराचो, आठवडी बाजाराचो, तर तो हा चौक्याचो बाजार. तर चौक्याचो बाजार असता रविवारी आणि आज आठवडा बाजार आहे, त्याच्यामुळे आपण तिकडे जाऊचा आणि चौक्याच्या बाजारात नवीन काय काय येईल आता सुद्धा बघूचा आपल्या. तर इकडनं पहिले मी सुरुवात केलं आहे. जर ज्यांका माहीत नसतला या कासारटाक्याचं ठिकाण, त्यांनी नक्कीच यूट्यूबवर सर्च करा कासारटाक्का म्हणून, तर तुमका बरेचसे व्हिडिओ इकडचे बघूक मिळतील. आणि पावसात सुद्धा आपण करू, पण आत्तापुरता तुम्ही इतरांचे व्हिडिओ बघितलास तरी काय नाही. तर आपण जास्त वेळ न घालवता डायरेक्ट जाऊया चौक्याच्या बाजारामध्ये आणि तिथून आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुमका मागे कट्ट्याच्या बाजारामध्ये मी सांगितलेलं आहे की malvan कसाल जो रस्तो आहे ना, तर या साईड एक malvan आहे बघा. तर मालवणचा आपला व्हिडिओ झालेलो आहे. त्यानंतर इकडे या साईडला कट्टा आणि त्याच्या पुढे कसाल. तर कसाल आणि कट्टा दोन्ही आपले बाजार झालेले आहेत. आणि ह्यो जो मधलो रवलेलो तो चौके बाजार. आता मी ज्या नाक्यावर असे ना, तर नाक्यावर ना ह्यो जो रस्तो गेलो तो कुडाळामध्ये गेलो. तर ह्यो malvan कुडाळ रस्तो हा आणि ह्यो कसाल malvan रस्तो असा. तर माझ्यासोबत हा शैलेश. आता ह्यो बाजार आम्ही फिरान घेतो जरा, तुमका इतर काय काय नवीन इला ना तर आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आज गर्दी भरपूर आहे आणि चौक्याच्या बाजारात गर्दी ही असताच कायम. काय म्हणतास? हे आपले कट्ट्याचे व्यापारी माहिती असतेच तुमका. चल तू चल चल मच्छी मार्केट जरा बघतो का मासे इले ते.
किती येते बांगडे? 100 रुपये.
2, 2, 4, 3, 7, एक आणखी लावतले.
6. आणि हे ते कसे?
शेमटे 200 रुपये वाटो.
200 रुपयाचे 4 शेंगटे आहेत. शेंगटे आज बघितलं खूप दिवसांनी आहे बघा. ते काय वेगळे आहेत की काय बांगडे?
मोठे बांगडे 200 वाटतो.
होय काय? मित्रांनो, बाजारपेठेच्या बाजूकच या गुरुकृपा व कोल्ड्रिंक असा ना, त्याच्यात हेच मच्छी मार्केट आहे यांचं आहे बघा दिसतं. आणि मच्छी मार्केटमध्ये साधारण एक 15 मासेवाली असतील, 15 जवळपास. इकडे 5 5 5 10 एक हो 10 12 12 ते 15 मासेवाली असतील. तर हे पण मालवणातनंच मासे येलेले आहेत बघा सगळे जे दिसतात आपल्याक ते. ते शेंगळाचं वाटो कसं लावलं? हा, आणि हो माकुलचो 200 रुपये. सुरमई कशी? ही गरियन काढलेली आहे बघा, ही गरीब हा ते का नाही नाही वडीत नाही गे, वडीत नाही. त्यासाठी सुकी मच्छी आहे बघा.
आता वाटो
काय म्हणतास? कट्ट्यावरचे काका आपले पानवाले. मित्रांनो, कुडाळ रोडला ट्रॅफिक बघा किती झाला आता. जवळजवळ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 12 12 जवळजवळ गाडी लागली आहेत सगळे लाईनीत. यासाठी कपड्याची दुकानं, भाजीची दुकानं. आणि आम्ही आता कुडाळ रोडने चलतो पुढे पुढे. मित्रांनो, या मोठा झाड आहे बघा, त्याच्यामुळे जी सावली आहे ना, आणि इकडे जे जुने व्यापारी आहेत तेच बसलेले आहेत काजू वगैरे घेऊ. आणि ह्या कुडाळ रोडला साधारण 150 मीटरच्या अंतरापर्यंत पुढे ह्यो बाजार भरलेलो हा. आणि त्याच्या पुढे ह्या पार्किंग आहे सगळ्या लागलेल्या आहे बघा. तर हे कुडाळ रस्तो जाता. यासाठी एक विवेक दादा असा घोरपडे, तर त्यांनी मागच्या आपल्या परोळ्याच्या बाजारामध्ये आपल्याला दिलेले ना ते चकलीचे, मला खूप आवडले ते चकलीचे, मस्त. ते जाताना दे नंतर माका परत. शैलाकात सुट्टी आहे त्याच्यामुळे आमच्यावर येईल बाजार फिरा. <laughs> तर मित्रांनो, इकडे रिक्षा स्टँड आहे खरं बघू गेला तर. आणि इकडे काजू घेतात, इकडे काजू वगैरे घेऊचा चालू हा. कांदे बटाटे कळिंगणात पुढे, त्याच्या पुढे आपले ते चुरमुऱ्याची दुकानं वगैरे लागले आहेत, काबुली चुरमुरे वगैरे जे आहेत ते. काकांकडे नारळ ते बघा 35 रुपये, मस्त. काकांनी ऑफर लावले नाही हा, कमी करून देतात सगळे घेतलास तर. आणि चांगले नारळ ते बघा. हे हे खयच्या म्हटलास तुम्ही? या या
150 रुपये, 140 रुपये.
140 काडी होतेला या चांगला. आणि काकीकडे या कोंबे पण होते बघा, कोंबे आणि कोंबडी 250 रुपये एक तला का आता. आणि कोंबो 500 रुपये. काकी पण हा साळेल मधली.
मित्रांनो, यासाठी ट्रॅफिकचा भरपूर प्रॉब्लेम होता हो बघा. इल्यापासूनच जवळजवळ जास्त पण व्हिडिओ नाही झाली आपले, तरी 3 वेळा ट्रॅफिक झाला आणि जवळजवळ 10-10 15-15 मिनिटं लागतात. इकडे मडक्यांचे पण हे बघा इल्यात व्यापारी, आणि यासाठी मडके बनवणारे म्हणजे कुंभार जी लोकं आहेत ना ती भरपूर आहेत यासाठी मडके बनवणारी. काकीन वाली आणल्यानं, कढीपत्तो आणल्यानं, कोंबडी आणल्यानं. काकी पण ह्याची चौक्यातलीच. हे बघा नारळ पण, नारळ कसे होते ते? हे 40 आणि 35 नारळ होते बघा. यासाठी 35 आणि यासाठी 40. तर या काकींकडे शेंगे होते बघा, भुईमुगाचे शेंगे होते, ओले शेंगे आहेत, तुम्ही उकडू पण शकतास मस्तपैकी. हे पेंडरूचे काकी आहेत आपली, आणि यांच्याकडे ही 50 रुपये शेरा ना, 50 रुपये शेरा. कळिंगणा कोणची तुमचीच काय? ती किती रुपये कळिंगणा कशी?
30, 20, 50, 100.
नगावरच. ओके. काकी कशी होते?
10 रुपये.
10 रुपये एक हा. आणि भरपूर होते बघा, गावठी आहेत सगळे. होय ना? तर ही 10 रुपये वाटो हा. आणि काकीकडे कुळीत होते, कुळीत कसे दिलं ते? 270 काय पायली? पायली 270 रुपये पायली आहे बघा. कुळीत मस्त कुळीत होते बघा, चांगले आहेत. पिटीसाठी एक नंबर, पिटीसाठी एक नंबर ना. ह्या मीठ ह्याचा ना खडा मीठ घेतात इकडे सगळे, म्हणजे खूप खूप दिवसां बाकीच्या बाजारांमध्ये बघितलंय ना, ह्या आपल्या एक नवीन बोग मिळाला खडा मीठ. चौक्याच्या बाजारातलो आपलं नवीन आयटम हा ह्यो खडा मीठ. हा तू खै ना आणतो या? हो, हे कशासाठी वापरतात, कशासाठी? घरात जेवणासाठी? होय काय? ह्या कसा आहे, कसा म्हटलं या? 25 रुपये एक. या 1 किलो हा जवळपास. तर या 1 किलो हा आणि 25 रुपयाचा एवढंसं डबो आहे बघा खडा मीठ. ह्या आपल्या एक नवीन बघ मिळाला. हिरवीगार कोथिंबीर आहे, आपल्या कोकणात पिकलेली कोथिंबीर आहे. आणि इकडे पावट्याचे शेंगे आहेत बघा, ताजे आहेत सगळे मासे. तिकडे उकडे तांदूळ ठेवलेले असत, त्यानंतर या खोबरा ठेवलेला असत, सुक्या नारळ असत, हे अंडी पण आहेत, गावठी अंडी. काकीकडे रोस्टेड काजूगर आहेत, काकी या नांदरूकची. तर हे रोस्टेड काजूगर घेऊन येईल या 200 रुपये पॅकेट हा. आणि हे ओले आहेत काजू, हे बघा, हे पण ओले आहेत ना, ते कापून सुकवलेले आहेत. हे आता जर करूचे झाले तर परत पाण्यात टाकायचे काय? काय ते परत? होय ना?
टाकायचे काय परत ओल्यासारखे
वल्यासारखेच होतले ते. तसे सुके काजूगर आपले होणार नाही ना?
नाही होते. हा, हे होते.
हे होतले.
हा, ह्याची चवच वेगळी असते.
अच्छा, म्हणजे हे तुम्ही 150 रुपये पॅकेट ना या? या 150 रुपये पॅकेट हा आणि या 200 रुपये पॅकेट हा. हे रोस्टेड हा, तुम्ही घेऊ शकतास. भट्टीक लावलेला या. आणि आंबे पण बघा किती मस्त आहेत ते. या ठिकाणी भाजीचे फणस पण आहेत. आणि किती रुपये विचारू कोणच नाही याकडे दुकानदार. हे बघा मित्रांनो, बघू शकतास कट्टा रोडला गेल्यानंतर ना, म्हणजे कसाल रोड जो आहे ना, त्यासाठी सगळी भाजीचीच दुकानं आहेत. ह्या एक भाजीचं दुकान, पुढे एक हा, त्यासाठी एक मसाल्याची दोन दुकानं आहे, समोर भाजीचं दुकान, ह्या भाजीचं दुकान, पुढे 1 2 3 4 5 भाजीची दुकानं आहेत. यासाठी पण कांदा बटाटा भाजीची दुकानं ह्या बाजारात तुमका जास्त मिळतात बघू. आणि यासाठी नक्कीच असतली आहेत, कारण इकडे ना आजूबाजू खणी आहेत, चिऱ्याचे खणी, तर त्यामुळे ही जी लोकं आहेत ना, ही समोर आपल्याला दिसतात ती खणीवर काम करणारी, तर ती लोकं ह्या बाजारात तुमका जास्त दिसतात आणि त्यांचीच खरेदी जास्त असते या बाजारात. त्यामुळे तुमका बाजार खूप मोठं दिसतलो आहे. मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक रस्त्यावर गेलो ना ट्रॅफिकचो सामनो आमका करूचो लागलो जवळजवळ 10-15 मिनिटं प्रत्येक वेळी. लय ट्रॅफिक आहे, लय ट्रॅफिक, कंटाळलो या ट्रॅफिकमध्ये. आणि आता जरा इलो लिंबू सरबत पिऊ, एक लिंबू सरबत मस्त वेगळी पितलो आता. तर मित्रांनो, इकडे नाक्यावरच ना बिजेंद्र कोल्ड्रिंक्स म्हणून एक कोल्ड्रिंकचं दुकान असा आणि त्यांच्याकडे लिंबू सरबत पितोय बघा. एक नंबर टेस्ट हा, एक नंबर. म्हणजे मुंबईत पण मी बऱ्याच वेळा लिंबू सरबत पिलेलं आहे ना, त्यामध्ये ना हे टाकतात, तो चाट मसाला टाकतात ना, चाट मसाला चांगला नसतो, तो माका आवडत नाही. तर ह्या जा ना साधा मीठ टाकून लिंबू सरबत सोड्याचा बनवतात, भारी, एक नंबर फ्रेश वाटला थोडा. ह्यासाठी वडापाव गर्दी हा. कोकणातले वडापाव तुम्ही खय खावा, चांगलेच तुमका टेस्टी लागतले. तिकडे बघू शकता तुम्ही वडापावला गर्दी भरपूर हा मस्तपैकी आपल्या कट्टा रोडला. त्यासाठी मसाल्याच्या म्हणजे खडं मसालो, मसाल्याचे सगळे आयटम होते बघा. ते समोर आपल्याला दिसतात ते गरम मसाल्याचे आयटम आहेत सगळे. आणि यासाठी फळाचे दुकानं. मित्रांनो, इकडे आपल्या दादाचा मातोश्री वडापाव सेंटर हा, कधीतरी वडापाव खाऊन बघा, भारी वडापाव मिळतले.
काय मित्रांनो, ट्रॅफिक आता बघा जबरदस्त, म्हणजे एवढा ट्रॅफिक ना मी खयच्याच बाजारात बघू नाही, एवढे बाजार आजपर्यंत केलंय ना. काय ट्रॅफिक आहे बघा, किती गाडी आहे तुम्ही मोजून नक्कीच कमेंटमध्ये मागा सांगा. आणि असा पण हा बघा, असा पण पूर्ण त्या नाक्यापर्यंत ट्रॅफिक हा, जवळजवळ एक अर्धा किलोमीटरवर ह्यांचा पूर्ण ट्रॅफिकच हा. मी खूप पुढे चालत दिलंय, या कसाल रोडला येईल मी, कसाल रोडच्या साईडला ती आपल्या गेस्टी दिसता ना पुढे, तर त्याच्या पुढे पण गाडी लागलेली आहेत भरपूर नाक्यापर्यंत. आणि हे गाडी आहे बघा, अरा रा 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 रा, पूर्ण लाईन बघा कितपर्यंत आहे ती, जबरदस्त ट्रॅफिक. म्हणजे एवढा ट्रॅफिक ह्या बाजारात आहे ना, कमालच करूची लागत खरोखर. मेन रोड असा पण एवढा ट्रॅफिक आहे. तर मित्रांनो, मी आता असं एक चव्हाण हायस्कूल, म्हणजे या चौक्यातला एक मोठा हायस्कूल असा, तर त्याच्या या ग्राउंडमध्ये मी उभो असोय. आणि तुम्ही आता स्क्रीनवर बघू शकतास की ही समोर दिसता आपल्या ती जुनी बिल्डिंग असा आपल्या हायस्कूलची, त्याच्या बाजूक ही दिसता तुमका ती नवीन बिल्डिंग असा. तर नवीन बिल्डिंगच्या वरती पण काहीतरी काम चालू असा. तर कोण कोण ह्या हायस्कूलमध्ये होते नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. दुसरी गोष्ट म्हणजे तुमका ह्यो आजचो चौक्याचो बाजार जो ट्रॅफिकनेच पूर्ण भरलेलो होतो, लोकं पण होती बरीचशी, पण इकडे जी खणीवर काम करणारी वगैरे जी लोकं आहेत ना ती जास्त आपल्याक दिसली.
कारण त्यांचो ह्यो एक महत्त्वाचो बाजार होतोय. कसाल ते malvan आपलो जो रोड आहे ना, त्यावर आपल्या चार बाजारपेठा मिळतात. एक म्हणजे कसाल, दुसरा कट्टा, तिसरा चौके आणि त्याच्यानंतर मग malvan. तर त्यामधले तीन बाजार झालेले होते आपले आणि ह्यो आताचो चौथो बाजार चौक्याचो. तर ह्यो पण तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Instagramवर आपला पेज असा एक कोणरे ह्यो नावाचा, तेका पण तुम्ही फॉलो करा आणि Malvani Viran Bazaar ह्या आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळात. पुन्हा एकदा लवकरच भेटू नवीन बाजारात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.